हे मित्रांनो, welcome to my new vlog. तर आजचा विषय असा आहे आपला की आपला जो आरव आहे त्याला बिचाराला ताप आली आहे आणि आम्ही सगळे लेटच उठलो आहे, कारण की रात्रभर खूप परेशान केलं आहे. आणि आज दवाखान्यामध्ये जायचा आरव, तर अजून तर ब्रश वगैरे पण काही केला नाही आहे, जस्ट उठलो आहे आणि खूप रडत होता हा, म्हणून आता कारण की त्याची मम्मी घरातली साफसफाई वगैरे करते. असं झालं का आरव जेव्हा चांगला असला की खूप मस्ती करतो, पण रात्रीपासून खूपच म्हणजे असं शांत शांत रडतोय, ताप आलाय. तर काल गार्डनमध्ये गेलो होतो तर खूप मजा केली त्याने, खूप खेळला आणि घरी आल्यानंतर मग त्याला ताप आला रात्री. तर आत्ता आमचं ब्रश वगैरे चालू आहे, भरपूर वेळ झाला, मला वाटतं दहा का अकरा वाजलेत. आणि भेटूया दादा तुम्हाला सगळं फ्रेश वगैरे झाल्यावर. Bye bye. मित्रांनो, आता आपण सगळे फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि खूप वेळ झालेला आहे तसा, हो बारा अकरा झालेत आणि आत्ता अशी आमचा चहा वगैरे होतोय. तर चला जरा आपण चहा वगैरे घेऊयात.
बाय the way आज नहाएंगे भी क्योंकि बाल बहुत खराब हो रहे हैं, कल तो नहीं नहाया था। यहाँ पे एक दिन छोड़ के नहाएंगे, बहुत बहुत ठंडा है ना यहाँ पे।
आरव
धारे पे नहाएगा? दोहरे पे लिटरली लगता नहीं मजा आएगा।
आरवची आज आंघोळ वगैरे काय करायची नाही, कारण की त्याला रातपासून ताप आहे ना.
पीछे तो नहीं नहाया, मैंने तो नहाया था परसों। तो अभी हमको यहाँ से देखा खिड़की से, बाय, हम नहा के जाएगा एकदम से सारा।
गरम असणार.
तो पीयूष का नहाना कैंसिल हो चुका है because एकदम से मेरा सुन्न हो गया है। फिलहाल चलते हैं।
ते गाण्यात मस्त दिसते.
तो अभी गाइस नहा धो के अच्छे से रेडी हो चुके हैं। अभी हम जा रहे हैं मार्केट आधार कार्ड बनवाने मम्मी का और पापा जी का, क्योंकि अभी हरियाणा।
तर व्लॉग बघणं चालू आहे सौरभ जोशीचा.
तर एक गोष्ट अशी झाली आहे आपल्याला की आपला जो व्हिडिओ आहे त्याचा खूप व्ह्यूज एव्हरेज आलेले आहेत. तर आता ते तर तुमच्यावर आहे की तुम्ही आम्हाला किती सपोर्ट करता, आमचे किती चॅनल सबस्क्राईब करता. पण मी तर हेच बोलतो की आम्हाला सपोर्टच तुम्ही करत राहा. अजून एक नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईल, व्लॉग काढत जाईल. आज तर एवढा काही विषय नाही आहे आपला व्लॉगिंगचा, पण आज नॉर्मली आपलं घरातलंच आहे सगळं. कारण की खूप काही असं आहे की रोज रोज कंटेंट नेमका दाखवावा काय हे खूप डिफिकल्ट आहे, नवीन नवीन काय दाखवावं म्हणून. त्याच्यामुळे विचार केला की जे आपलं नॅचरल आहे तेच दाखवावं, जास्त हाय लेवलच्या जसं सिम्पल आहे तसंच आपण दाखवणार आहोत. त्याच्यामुळं जे पण नवीन आपल्या चॅनलला असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि मेन गोष्ट सबस्क्राईब तुम्ही प्लीज करा. आज असं सकाळी किस्सा झाला की सकाळी आरवची मम्मी स्वयंपाक करत होती, कारण की सकाळी लवकर उठायला लागतं पाचलाच, कारण की पप्पा कामावर जातात म्हणून. तर स्वयंपाक करता करता त्यांनी मला वाटतं उडदाची डाळ टाकली होती कुकरला, आणि कुकर अचानकच शिट्टी वाजून पण खूप म्हणजे एक असतं ना की गॅस वगैरे झाला की हे होतं, तर त्याच्यामुळे ती खूप घाबरली ती आणि वरडल्याच्यामुळे मी पटकन बेडवरनं उठायला गेलो तर माझ्या पायाला एवढं लागलं की मला चालता येत नाही आता. आणि आरवची पण एक त्या रात्रपासून तब्येत खराब असल्यामुळं झोप नाही झाली आहे, आता रडतोय तो, तर त्याला आता बाहेर घेऊन चाललोय. बघू दादा काय होतंय पुढं, आजचा दिवस कसा जातोय. आता जरा आशा फ्रेश राहा बाबू. हां बोल आपल्या मित्रांना बोल. आता जरा त्याला फिरून वगैरे आणतो. आलोय तर आता आपण घरी आलेलो आहे आरवला घेऊन. बाहेर पण ऊन खूप आहे, त्याच्यामुळे जास्त त्याला मी काय बाहेर ठेवलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग त्याला आता घरी घेऊन आलो आहे. आता जेवायला वगैरे स्वयंपाक पण आपला झालेला आहे, सकाळी झाला नव्हता तुम्हाला सांगितलं मी. तर आता आरवच्या मम्मीने स्वयंपाक वगैरे केला आहे, आता आम्ही जेवायला बसणार आहोत. बघा जेवण आपलं आलेलं आहे, चपात्या आणि टमाट्याची चटणी. तर टमाट्याची चटणी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आणि हे आहे कसं काय बोलतात,
सोल्याची.
सोला तर आपल्या गावाकडे बोलतात, पण इकडं काय बोला, सोला नाही हा हरभरा. तर तू भाजी खाते ना, तिला शेंगाचं नाव माहीत नाही.
अरे
तर आमच्या इकडं विदर्भामध्ये आता सध्या भरपूर ट्रेंडिंगमध्ये भाजी आहे ही.
तुरीची.
हा, तर ही तुरीच्या शेंगाची भाजी, सोल्याची. तर आमच्या इकडे त्याला सोला बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आरव पण आता जेवायला बसणार आहे. आता जेवण झालेलं आहे आमचं. टमाट्याची चटणी खूप तिखट होती, खूप तिखट लागलं आहे. आपण भेटूयात थोड्या वेळाने. तर बाय.
अरे पॅन्ट कुठे गेली? लगे गरम वाफा लागला पॅन्ट.
तो हॅलो गाईज, आता उठलो आहे मी आणि तुम्ही बघितलंच असेल आंघोळीला पाणी वगैरे तापतंय. आता आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश होतो आणि आरव पण बाहेर मस्त खेळतोय. तर आपण फ्रेश झाल्यावर भेटूयात. तर आता आपण जाणार आहोत आरवला घेऊन दवाखान्यामध्ये आणि आता आपण आपला ब्लॉग इथंच एंड करतोय. सात वाजत आलेत आणि ते टिटोळ्यामध्ये असं आहे की लवकर गेलं तरच नंबर लागतात आणि दवाखाना पण भेटेल. थोडं अजून लेट केलं ना की दवाखाने वगैरे सगळं बंद होऊन जातं. तर आपले जेवढे पण सबस्क्रायबर नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, I bell आयकनचं बटन पण दाबा आणि thank you, bye bye.